अलख निरंजन, नमो आदेश. आज आपण ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार या पवित्र ग्रंथातील 10वा अध्याय, ज्यात गोरक्षनाथ आणि गहिनीनाथ यांच्या अद्भुत आणि दिव्य कथानकाचे वर्णन आहे. असे सांगितले जाते की हा अध्याय वाचल्याने स्त्रियांचे दोष नाहीसे होतात आणि संततीची रक्षा होते. हेच या अध्यायाचे फलश्रुती आहे. कनकागिरी या गावात आद्यगुरु मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथास संपूर्ण उपदेश दिला. त्यांना सर्व वेदशास्त्रांत प्रवीण केले आणि 14 विद्यांमध्ये पारंगत केले. या 14 विद्यांमध्ये होते ब्रह्मज्ञान, रसायन, कविता, वेद, शास्त्र, ज्योतिष, व्याकरण, धनुर्विद्या, जलतरंगता, संगीत, काव्य, अश्वारोहण, कोकशास्त्र आणि नाट्य. गुरु मच्छिंद्रनाथांनी त्यांना सर्व अस्त्रविद्या, साबरीविद्या आणि देवोपासनेचे ज्ञान दिले. तेव्हा गोरक्षनाथास अनेक देवतांचे दर्शन झाले. नरसिंह, कालिका, महिषासूर, झोटिंग, वेताळ, मारुती आणि श्रीराम यांचेही दर्शन लाभले. जेव्हा गोरक्षनाथांनी श्रीरामांचे दर्शन घेतले तेव्हा श्रीरामांनी त्यांना मांडीवर बसवले आणि आशीर्वाद दिला. 52 वीर, सूर्य आणि अन्य देवता उपस्थित होत्या. सर्वांनी गोरक्षनाथास वरदाने दिली. श्रीराम म्हणाले, गोरक्षाने 12 वर्षांचे कठोर तप करावे, जेणेकरून त्याचे ज्ञान अधिक प्रभावी व उपयुक्त होईल. एके दिवशी मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी गावात गेले होते. गोरक्षनाथ मात्र एकांतात बसून संजीवनी मंत्राचा जप करू लागले. गुरुजींनी सांगितले होते, संजीवनी विद्या सिद्ध करण्यासाठी 4 गोष्टी आवश्यक आहेत: श्रद्धा, तत्परता, ब्रह्मचर्य आणि संयम. गोरक्षनाथ अत्यंत तल्लीनतेने मंत्रजप करत होते. त्यावेळी गावातील काही मुले चिखलाने खेळत जवळ आली. ती मुले चिखलाची गाडी बनवत होती. त्यांना गाडीवर बसवण्यासाठी गाडीवानाचा पुतळा हवा होता, पण कोणीच बनवू शकत नव्हते. मग त्यांनी गोरक्षनाथांकडे विनंती केली, महाराज, आम्हाला एक पुतळा करून द्या ना. गोरक्षनाथांनी प्रेमाने ती विनंती मान्य केली आणि चिखल घेऊन पुतळा बनवू लागले. परंतु हे सर्व दैवी नियोजन होते. या चिखलाच्या पुतळ्यातूनच गहिनीनाथांचा अवतार होणार होता. गोरक्षनाथ पुतळा बनवत असताना त्यांच्या मुखातून संजीवनी मंत्राचा उच्चार चालू होता. पुतळा पूर्ण झाला आणि त्याच क्षणी करभंजन नारायण त्या पुतळ्यात प्रवेशले.
क्षणात पुतळ्याला अस्थी, त्वचा, मांस, रक्त निर्माण झाले आणि तो तेजस्वी मानव बालक म्हणून प्रकट झाला. बाळ रडू लागले. हा आवाज ऐकून मुले घाबरली. त्यांनी ओरडले, गोरक्षनाथांनी भूत आणले आहे, आणि भीतीने पळून गेली. मच्छिंद्रनाथ परत येत होते. मार्गात त्यांना धावणारी मुले भेटली. त्यांनी विचारले, अरे का घाबरलात? मुलांनी सर्व घटना सांगितल्या. मच्छिंद्रनाथ विस्मयचकित झाले आणि त्या ठिकाणी गेले. तेथे त्यांना एक बालक रडताना दिसले. ते ओळखले की हा करभंजन नारायणाचा अवतार आहे. त्यांनी बाळ उचलून घेतले आणि गोरक्षनाथाला शोधू लागले. गोरक्षनाथ भीतीने एका घरात लपले होते. गुरूंची हाक ऐकून बाहेर आले, परंतु गुरूंच्या हातातले ते रडणारे बाळ पाहून पुन्हा घाबरले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, गोरक्षा, घाबरू नकोस. हा भूत नाही. हा नवनारायणांपैकी करभंजन नारायणाचा अवतार आहे. तू संजीवनी मंत्र म्हणत पुतळा तयार केला, त्यात त्या दिव्य आत्म्याने प्रवेश केला आहे.
मच्छिंद्रनाथांनी बालकास आपल्या आश्रमात आणले. गाईचे दूध पाजले, बाळ झोपविले.
ही बातमी गावभर पसरली. लोक दर्शनासाठी येऊ लागले. मच्छिंद्रनाथांना तीर्थयात्रेस जायचे होते, म्हणून त्यांनी बाळाला कोणाच्या तरी हवाली करण्याचा विचार केला. गावकऱ्यांनी सुचवले, मधुनाभा नावाचा ब्राह्मण आणि त्याची पत्नी गंगाबाई हे दोघे अतिशय भक्त आणि पतिव्रता आहेत, पण त्यांना संतती नाही. त्यांनी बाळाचे उत्तम पालन करतील असे सर्वांना वाटले. मग मच्छिंद्रनाथांनी बाळ गंगाबाईच्या ओटीत ठेवले आणि म्हणाले, मातोश्री, हा पुत्र वरदायक आहे. हा करभंजन नारायणाचा अवतार आहे. याचे संगोपन भक्तिभावाने कर. तुझे कल्याण होईल आणि हा पुत्र जगभर प्रसिद्ध होईल. मच्छिंद्रनाथ पुढे म्हणाले, याच्या सेवेसाठी स्वयंपूर्ण कैलासपती शिव उतरतील. त्यांचे नाव असेल निवृत्ती. हा त्यांचा अनुग्रह प्राप्त करील. या बाळाचे नाव ठेव gahininath. आम्ही तीर्थयात्रेस जातो. पुढील 12 वर्षांनी गोरक्षनाथ येथे येतील आणि या बालकाला अनुग्रह देतील. मच्छिंद्रनाथांनी मोहनास्त्र मंत्र म्हणून विभूती गंगाबाईवर टाकली. क्षणात तिच्या स्तनात दूध उत्पन्न झाले. गंगाबाईंनी बाळाला स्तनपान करविले. गावातील सुवासिनींना बोलावून मोठ्या प्रेमाने नामकरण केले. बाळाचे नाव ठेवले gahininath.
काही दिवस मच्छिंद्रनाथ तेथे राहिले.
गावकऱ्यांचा निरोप घेऊन गोरक्षनाथासह ते तीर्थयात्रेला निघाले. त्यांना जाणवले की गोरक्ष अजून तरुण आहे, अजून साधनेत परिपक्व व्हायचे आहे. म्हणून त्यांनी त्याला बद्रिकाश्रमात नेऊन बद्रिकेदार स्वामींच्या हवाली केले आणि 12 वर्षांचे कठोर तप करण्यास सांगितले.
या दशम अध्यायाचे पठण केल्याने स्त्रियांचे दोष नाहीसे होतात, बालमृत्यू टळतो आणि संततीचे रक्षण होते. स्त्रियांचे आरोग्य सुधारते आणि घरात आनंद व समाधान नांदते. या अध्यायात 14 विद्यांचा महिमा, संजीवनी मंत्राची शक्ती, गुरुशिष्य परंपरेचा आदर्श आणि नवनाथ परंपरेतील दैवी संगम स्पष्ट दिसतो. gahininath पुढे निवृत्तीनाथांचे गुरु झाले आणि ज्ञानेश्वरी परंपरेत महत्त्वाची भूमिका बजावली. जय अलख निरंजन, नमो आदेश. गोरक्षनाथ, गहिनीनाथ आणि नवनाथांच्या कृपेने आपल्या जीवनात ज्ञान, भक्ती आणि शांती नांदो.